घेतला गाडी
रुक्या रुक्या रुक्या.
बॅग घे फक्त.
Off roading.
हाँ, मेरे को लगा ये सेकंड गियर है भाई.
चल के. चल तिथं पुढं चल. काय रस्ता आहे बाई. चला. ऑर्डर कर का व्हिडिओ.
इकडे वरती असं खाली वंदी ते बाजू आहे.
हा.
तुम्हाला माहिती आहे असं?
नाही, आता
पहिल्यांदा झालोय आम्ही.
होय.
आम्ही तिकडं असतो राजगड वगैरे.
हे इथून ना असं खाली उतरा आणि तिकडं मंदिर आहे.
हा, चालेल.
हम्म.
इकडे दुर्ग कधी नाराज करत नाही याचं पण नाही. इकडे. चित्रडाचं झाड काहीच नाही त्याला.
चल जाऊ दे.
350 एकर मध्ये किल्ला आहे. वा अरे
मग काय. हा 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 हा, पुढं बघ.
पुढं फलक पण लावलाय. फलक आहे, त्या फलकावर लिहिलं असेल ना, महादेव मंदिर पुढे.
चलो.
इकडे चल ना, चला बघू,
कुठे? इकडे खाली चल, चला खाली.
चला पाहू ना.
मानस सरोवर.
काय ना मानस सरोवर त्याबरोबर बोलतो, त्याबरोबर घे ना व्हिडिओ. समोर.
ते गुफा आहे, पार्वतीची मंदिर वगैरे गुफा.
हा
तुम्ही कुठल्या साईडवरती आला?
आम्ही इकडनं आलो, दरवाजाकडनं पूर्ण.
लोहगडनं.
हां
तुम्ही त्या दरवाजाने तुम्ही वरती आला ते महादेव मंदिर बघा. ते बुरुज नाही बघायला तरी चालेल, एवढा काही विषय नाही.
हां
तुम्ही इथे साधं हे बघा, इथं वरती आहे. परत त्या साईडनं सोन्याचं गाणं वगैरे बघून जावा,
चालेल, धन्यवाद.
कारण का बुरुज काय बुरुज आपल्यासाठी नवीन नसते काय.
हां तेवढा आहेच. स्वर्गात आलो वाटतं ना, खतरनाक.
मग आता इथं तलाव होता, तर दिसत पण नाही तलाव दुकानामुळे. आणि ह्या पायवाट्यानं आता आपण आलो होतो. पण आमचे प्रत्येक शेड दिसत आहे दुकानामध्ये जातो ना.
नाही नाही, काय नाही, ते कुंड आहे पाण्याचं. या साईडला एक बुरुज आहे फक्त, बाकी सगळं असं पत्र आहे.
ड्युटीला आहे काय?
काय?
ड्युटीला आहे.
हा, ड्युटी
ड्युटी कशी काय इकडं?
पुरातत्व विभाग.
हा, पुरातत्व विभागात आहे काय?
हा, लोहगड, विसापूर, राजमाची, शनिवारी किल्ला, शनिवारवाडा, शहागड.
दोन्ही पण. संवर्धन वगैरे कोण करतंय इथं का?
नाही, संवर्धनाचा काही विषयच नाही गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये.
तुंगवरती चाललो होतो ना आता.
तुमच्याचं कसं आहे, महाराष्ट्र शासन पाहतंय, हे
हा ना,
ते त्याला नाही, त्याला हे नाही, पुरातत्व खातं नाही त्याला.
केंद्र शासनाच्या अंडरमध्ये आहे, पण महाराष्ट्र शासन आहे. कुठं उत्खनन वगैरे करायचं नाही.
उत्खनन करते.
हा, साफसफाई कुठं नाही का, कचरा वगैरे कुठं झाड.
ते अवशेष भरपूर आहेत उत्खनन करण्यासारखे.
भरपूर आहे, लय मोठा किल्ला आहे. सगळ्यांची याच्यापूर्वी किल्ला आहे ना.
हे लोहगडपेक्षा हे जास्त आहे.
लय मोठा किल्ला, लय छोटा किल्ला आहे. ह्याच्यात कमीत कमी नाही म्हणजे.
पूर्वी खाल्ले असेल.
हो,
अरे हाताला आले असेल खाल्ले खाल्लंच. आता हे पुढे गेला सर हे डाळी मोडल.
फक्त व्यवस्थित जास्त इकडे लोड नको, वर तिकडली फांदी धर पण ना तू.
हा
त्या धरली आहे ना बाबा.
हा, हिला ही मोठी आहे ना, तिला पहिली धर, हिला हे कर. हा काढतो, वड हळूहळू वड ना, म्हणजे पूर्ण वडून येईन तो, तोडू नको.
हे काय आवळ्यासारखं काय आहे?
ते वेगळे ते वेगळे, ते माहिती आपल्याला.
नाही ते वेगळे काहीतरी.
हळूहळू वडून घे.
हे तुटतं इथलं.
अशी गोळा करायची, गोळा करायची, म्हणजे जेवढे येईन तुटन ते तेवढं तुटन.
आणि धरून पकडले ते.
मग काय सोडणार आहे का ते लवकर मला सांग.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ ना.
व्हिडिओ चालूच आहे बच्चा.
हा धांबळाच झाड येणार रे. हा नाही तुटत ते. हा नाही नाही पुढं नाही ना
परत इथून हात पण गेला असता खालून.
कुठं
हे खाली आहे, खालून हात जातो इकडे.
नाही रे, पण आता आले ना होतं म्हणतो घरचे होते ना.
बाबा हा येलाय.
हे काय?
आहे तिथं पुढं पण आहे, भरपूर आहे. जातं का?
येतो, ये खाली ये. भरपूर ये खाली.
हा का
हा भरपूर ये खाली ये.
त्याच्यावर फोकस कर. आता त्याच्यावर फोकस करायचा. आवळे नाही येते हे हे
वेग.
त्याला. बरं ते अजून आहे ना तिथं.
वरच्या साईडला आहे ना अजून. बघ इथं लय रे, इथं भरपूर आहे.
कुठं
अगं हवाला हाताच पैसेच
कुठं आहे? शो मी काढतो.
भरपूर काढलाय त्यांनी.
नाही तो आहे ना इकडे, इकडे पण आहे ना वरती.
आपलं टाके आहेत पाण्याचे आणि प्लस 2-3 म्हणतो ना देवीच्या मूर्त्या.
पोरं व्हिडिओ करतात. इथलं विसापूरचं इथलंच आहे काय कुठलं आहे? दगडात शिल्प, अशी शिल्प आहे भिंतीला. ती हीच काय का खालची?
हीच असेल, बघू आपण जाऊन. असं वाटतंय ते पावन खिंड उंबर खिंड का ते.
अजून एक तो व्हिडिओ लय खतरनाक व्हायरल झाला होता तो पोरग.
तिथून काढायला
आणि हा म्हणतो की व्हिडिओ काढून का मा व्हिडिओ काढ.
नंतर ना, नंतर काढा, तर
बाबा
ह्याच्यावर शेवाळ झाला
ओय सावकाश सावकाश सावकाश, ह्या साईडने ह्या साईडने.
ह्याच्यावर जाऊच नको, शेवाळ झाला.
काढतो.
इसापूर धरणाला ह्याला इसापूर ह्याला.
इथंच असणार आहे. नाहीये.
कॅमेरा चालू करतो.
माझा चालू झालाय.
कॅमेरामॅन धीरज सोबत.
तिथे.
Bye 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 bye.
नाही, लेन्सला काही झालं नाही कॅमेराच्या.
असतो मार.
आज तर फवारा पडला असतो.
भरपूर धुक्या धुक्यातून इथं चालू आहोत.
लय लांब ना, लय लांबचा पट्टा मारून आलोय. नाही नाही, याच्यापेक्षा जोरात धबधब्या पडलो होतो, मोबाईल बिबाईल फुलातला. आज तो मारुती ज्याला शोधत शोधत झाल्या. सगळे सखे बंधूच सगळे. आला का चांगला?
मग हे बघ, हे समुद्र तिकडून मार. जयंती.